नमस्कार मित्रांनो, वटपौर्णिमेचा उपवास आणि vatpaurnima कधी आहे चला बघूया. वडाची पूजा झाल्यानंतर हा श्लोक म्हणायला विसरू नका. मित्रांनो, vatpaurnima हे व्रत पूर्वी 3 दिवसाचे असायचे, त्याला vatsavitri vrutt असे म्हणतात. यात 2 पक्ष आहेत, एक अमावस्या पक्ष आणि दुसरा पौर्णिमा पक्ष. अमावस्या पक्षाप्रमाणे आचरणारे लोक अमावस्या धरून आधीचे 3 दिवस हे व्रत करतात, तर पौर्णिमा पक्ष मानणारे बहुसंख्य लोक आजकाल एकाच दिवसाचे व्रत करतात. आजच्या काळात हे व्रत पौर्णिमेच्या दिवशी केले जाते. यंदा 10 जून 2025 रोजी vatpaurnima आहे. या व्रताची व्रतकथा अशी की अश्वपती नावाच्या राजाला संतान नव्हते. त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. पुढे देवीच्या वराप्रमाणे त्याला कन्यारत्न प्राप्त झाले. ही कन्या सावित्रीच्या वरदानामुळे झाली म्हणून त्याने तिचे नाव सावित्रीच ठेवले. यथावकाश ती वयात आली. तिच्या तेजस्वी व्यक्तिमत्वामुळे कोणी राजपुत्र तिच्याशी विवाह करण्यास धजेना. तेव्हा ती स्वतः वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहितांबरोबर वरसंशोधनासाठी निघाली. यथाकाळ शाल्त देशाचा राजा द्युतमेसेन यांच्या सत्यवान नावाच्या पुत्राला तिने वरले. शत्रूकडून पराभूत झाल्याने राजा आपल्या पत्नी आणि मुलासह अरण्यात राहत होता. सत्यवानाला पसंत करून ती परत आपल्या राजवाड्यात आली. तिचा निर्णय कळाल्यावर नारद मुनींना अपार दुःख झाले, कारण सत्यवान हा लग्नानंतर वर्षभरातच मृत्युमुखी पडणार आहे हे जाणून होते. ते विधिलिखित त्यांनी राजाला सांगितले. त्याचबरोबर सावित्रीसाठी दुसरा वर शोधण्याचा सल्लाही दिला. मात्र सावित्री आपल्या निश्चयावर ठाम राहिली. त्यामुळे राजाने योग्य मुहूर्त पाहून सावित्रीचा विवाह सत्यवानाशी लावून दिला. विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा त्याग करून साधी राहणे अंगीकारले. सासू सासरे तसेच पतीची सेवा करू लागली. त्यात 1 वर्ष पूर्ण होत आले. वर्षाअखेरीस 4 दिवस उरले. 4 दिवस उरले असताना तिने संकल्पासह दृढ निश्चयाने त्रिरात्र सावित्री व्रत केले. शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि इंधनासाठी लाकडे आणावयास सत्यवान सावित्रीसह रानात गेला. लाकडे गोळा करीत असताना तो अचानक आजारी पडला. डोके दुखू लागल्यावर तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या सावलीत निजला. नेमके त्याच वेळी यमदूत त्याचे प्राण हरण करण्यास तेथे पोहोचले. मात्र सावित्रीच्या पतिव्रतेच्या तेजामुळे ते सत्यवानाजवळ येऊ शकले नाही. सावित्रीने त्यांच्याशी वाद घातला. दूतांच्या सांगण्यावरून यमही तिथे पोहोचला. सावित्री यमाशीही वादविवाद करू लागली. शेवटी यमाला निरुत्तर करून तिने यमाकडून वरदान मिळवले. त्या वरानुसार सत्यवानाला दीर्घायुष्य तर दमत्शेला दृष्टी आणि राज्य परत मिळाले.
सावित्रीने आंतरिक गुणाची पारख करून निवडलेल्या वरास आईबाप आणि देवगुरू यांच्या विरोधाला डावलून माळ घातली व पतीचे प्राण वाचवण्याचे अवघड काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने करून दाखविले. हाच आदर्श ठेवून आजही सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करतात. ही पूजा करताना पूजेबरोबरच पुढील श्लोक आवर्जून म्हणावा. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात अवियोग यथादेव सावित्र्या साहित्य ते अवियोगी तमासोत भूयात जन्मिनी जन्मिनी. तसेच वटमूल्ये स्थितो ब्रह्म वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रिता. ही एकार्थी शिव पार्वतीची पूजा आहे. त्यांनी जसा आनंदाने संसार केला तसा आपलाही संसार सुखाने व्हावा अशी प्रार्थना देवाकडे केली जाते. मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी ती प्रार्थना असते.